पुढचे जे खांब होते सगळे वायच वायच दिसतात. हे बघा, हे सगळे कुणगे आहोत. हैसर शेती वगैरे केली होती. हे बघा, भात शेतीची बघा लावणी केली होती हय. आणि हे बघा, झोत बघा कसली पडली याच्यातनं. पुढे बघू शकता, एकदम समुद्र सारख्या सगळा पाणीच पाणी दिसतंय सर. हे बघा. नमस्कार मित्रांनो, परत एकदा एका नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर 2-3 दिवस भरपूर पाऊस लागता आणि आज कदाचित वाटतं की और येतला, और म्हणजे पूर. तर आमच्या साईडनं म्हणजे पुढच्या साईडनं नदी आणि पाठच्या साईडनं होळा. तर आता दोन्हीकडे आम्ही जाऊन बघतलो. तर आता सगळ्यात पहिले आम्ही जातो होळाकडे. होळाकडे सुद्धा पाणी भरपूर असता. तर पहिले होळात पूर्ण पाणी भरता, म्हणजे आम्ही त्याका कापई असं म्हणतो. होळाचं नाव कापई म्हणा ना. तर आम्ही आता जातो थंय आणि बाजूच्या परिसरात सुद्धा पाणी भरता. तर आता आम्ही तुका दाखवतोय, तर चला. तर हयसर तुम्ही बघू शकता, हयसर सुद्धा पाणी इल्ला असा आहे बघा. हळूहळू निघता, थंय चढाक सुरू आता. पण खाली जी सकल जागा थंयसर जास्त पाणी असा, तर तुमका मी दाखवतोय. चला. पाणी हा मात्र.
पाणी येता.
पाणीच बघू जातो. तर आता आम्ही हायवेवर पोचलो आणि पाऊस बघा कसलो मोठा मोठा लागता. आणि ह्या बघा, हयसर इल्ला आऊर, ह्या बघा भरपूर पाणी हा. हयसून दिसणार ना, आम्ही खाली जाऊन तुमका दाखवतो. पाऊस भरपूर लागता आणि तुमच्यापर्यंत आवाज माझा पोचता का माहीत नाही, पण तुम्ही व्हिडिओत मी तुमका बराचसा काहीतरी दाखवचा प्रयत्न करीत. तर माझ्या बरोबर हे बघा पुढे चालता गणेश. मी हैसर येऊ होतो तेव्हा माका म्हणाला आपण सुद्धा येतोय. हे बघा, चला अरे खाली दाखवतोय तुमका पाणी कसं आता. तर मित्रांनो, ह्या बघा पाणी कितक्या इल्ला. ह्या बघा, हे बघा, हे तुम्ही ह्या बघू शकता खांब, एवढे खांब होते हे बघा. ह्यो आता खांब तुम्ही बघू शकता आणि पुढचे जे खांब होते सगळे वायच वायच दिसतात. हे बघा, म्हणजे केवढा पाणी हा तुम्ही अंदाज घ्या.
हयसर साधारण कमी हा, ह्याच्यापेक्षा अजून पाणी तडे जास्त असतला, तुमका मी दाखवतोय. तर मित्रांनो, हे बघा, हयसर सगळी शेती केलेली होती आणि तुमका आता काही अक्षर दिसत नाही, फक्त सगळ्यात पाणीच पाणी हा. तर हयसर शेती केल्यानी लोकांनी. आणि ह्यो आपलो नॅशनल हायवे, मुंबई गोवा महामार्ग जो म्हणतात तोच. तर पाऊस असं जर चालू राहिलो तर कदाचित पाणी ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त येतला. तर तुमका आम्ही दाखवतो, जास्त पाणी इला तरी व्हिडिओ परत मी करतलोय. भरपूर पाणी इल्ला सध्या तर. आणि हयसर हे बघा, स्वप्नील इल्लो आहे बघा, पाणीच बघून. मगाशी कॉल केलेला त्याका, त्यामुळे इलो हा.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे ते पाणी बघण्यासाठी.
तर ह्यो होळ कापई ज्याका म्हणतात ती, आणि पाणी बघा, झोत सुद्धा थोडी थोडी दिसता.
तुझो ब्लॉग जातो ना, म्हणजे मोठो जातो.
तेव्हा सगळ्याक सुद्धा पाणी असा यासाठी. आम्ही आता खालसून बघूया, चला. पाऊस मात्र खूप लागता, त्यामुळे शूटिंग सारख्या करूक गावना नाही. आणि हे स्वप्नील बघा, हे तुमका होळ हयसर दिसत असतात आणि त्याचं पाणी हे बघा हयसून फुटता. आणि हे बघा, हे सगळे कुणगे आहोत. हयसर शेती वगैरे केली होती आणि थोडे थोडे तुमका कुणगे दिसत असतले आणि त्याच्या सगळ्यात पाणी इल्ला आहे बघा. पाणी ह्याच्यापेक्षा सुद्धा वाढता, जर पाऊस असं चालू राहिलो तर मात्र पाणी ह्याच्यापेक्षा वाढतला.
काला.
आणि आता बाहेर काढून तो फोटो मारले, दोन तीन फोटो मारले. सगळे सगळे फोटो एकत्र करते आणि व्हिडिओ तयार करतो.
हे बघा, भात शेतीची बघा लावणी केलेली होती होय. आणि हे बघा, झोत बघा कसली पडली याच्यातनं. भातातनं तशी झोत पडलेली आहे बघा. आणि तुम्ही पुढे बघू शकता, एकदम समुद्र सारख्या सगळा पाणीच पाणी दिसतंय सर. हे बघा, शेवटपर्यंत तुम्ही बघा, पाणीच दिसतं सगळा. आणि ह्यो थोडासा उंच भाग आहे, त्यामुळे थोडीशी झाडं दिसतात फक्त. हे बघा.
ठीक आहे, गाडी हा. पाऊस कमी झालो का फास्ट फास्ट मध्ये जाऊ.
तर बघा, पाणी बघा. तर खाली ट्रॅक्टर होते, त्यांच्यानी वर ते काढून ठेवले. हे बघा इथं. पाणी सगळ्या साईडीन येत आहे बघा. कुणग्यानी ज्या पाणी असतं तो सगळं सुद्धा हवा नैसर येता आणि त्यामुळे त्याला पाणी तुमचं खूप दिसता. तर ह्या पाणी एक बघा कसली झोत आती, जबरदस्त पाणी इल्लं असा. तर पाणी भरलं आहे, त्यामुळे वाड्यातली गाय वगैरे काढल्यानी. हे बघा, आणि हे बघा पाणी रस्त्यावर सुद्धा. गाडी जर येली तर आमका भिजा घातला. चला <laughs> काला.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीक हयसर पाणी नाही होता आणि आता लगेच पाणी इला. तुमका दाखवतोय, हे बघा, हे बघा, भरपूर पाणी इला लगेच. व्हिडिओच्या सुरुवातीक गेल्यात तर तुमका पाणी हयसर दिसता नाही, कमी दिसतला. आणि आता हे बघा, झोत पडली हय, मोठा पाणी इला हय. हे बघा, या अशी पाणी झोत पडली एकदम. आणि हयसर मगाशी पाणी अजिबात नाही होता, खाली होता पाणी आणि आता सगळं भरलेला. हे बघा, व्हिडिओची जेव्हा सुरुवात केली तेव्हा हयसर पाणी नाही होता, खालीच होता फक्त पाणी आणि आता सगळं भरलेला. आणि हे बघा, चला तर मित्रांनो, पाऊस भरपूर लागता, त्यामुळे व्हिडिओ करूक थोडासा प्रॉब्लेम जाता आणि मोबाईल पण भिजता, त्यामुळे आपण हे व्हिडिओ हयच थांबवूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.